धन्य धन्य बाजी प्रभुवीर. धन्य धन्य बाजी प्रभुवीर, रण धुरंधर शूर पातर, तसा तो धग धगता अंगार, दिवस असो वा असो अंधार, क्रोधात तो विजापूरचा महाल, क्रोधात तो विजापूरचा महाल पातो रे हालन केला अफजल, धाडला ठगा शिवबांनी त्यास, ताविला मराठ्यांचा तो व्यास, पुन्हा ना करील कुणी हव्यास, पुन्हा ना
करील कुणी हव्यास, पुन्हा ना करील कुणी हव्यास.
अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान झोपेतून जागा झाला आणि ओरडला, अब्बाजान, अब शिवाजी को कौन पकडेगा? हा सवाल विजापूर दरबारात उपस्थित झाला. आणि त्यावेळेचा तेलंगणचा सिद्दी जोहर कडबा पठाण निघाले. कसे उन्मत्त सिद्दी जोहर उन्मत्त सिद्दी जोहर केला कहरण फाजल बरोबर, देऊन या वेढा पन्हाळ गडाला.
कसे कसे?
हा अहो वेढा कसा दिला?
कसा कसा?
जसा सापाने विळखा घातला तसा उन्मत्त. सिद्दी जोहर आणि फाजल खान यांनी आपली प्रचंड फौज घेऊन पन्हाळाला वेढा दिलेला आहे. आणि या वेढ्यामध्ये मार्च महिना गेला, एप्रिल गेला, मे जूनही गेला, पण आता मात्र काय करावं माझ्या राजांना कळेना. आणि मग काय घडलं? काही सुचणार शिवबाला व सिद्धीने घातला घाला.
हो सिद्धीने घातला घाला,
एक विचार मनामध्ये आला, गनिमी कावा मनी उपजला.
कावमध्ये उपजला गनिमी कावामध्ये उपजला, गनिमी कावामध्ये उपजला, गनिमी कावामध्ये उपजला.
काय गनिमी कावा असेल? ऐका, आलो शरण सांगा सिद्धीला, होते तुम्हाला गड किल्ल्याला.
तुम्हाला गड किल्ल्याला होते, तुम्हाला गड किल्ल्याला, तुम्हाला गड किल्ल्याला होते, तुम्हाला गड किल्ल्याला.
उद्या करतो दस्तखत येतो तुमच्या भेटीला.
तुमच्या भेटीला.
उद्या करतो दस्तखत येतो तुमच्या भेटीला.
तुमच्या भेटीला.
शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. राजांनी आपल्यासारखा दिसणारा, आपल्यासारखा बोलणारा, आपल्यासारखा चालणारा तो म्हणजे शिवा काशीद. त्या शिवा काशीद यांना बोलावून घेतलं आणि विचारलं, शिवा, ए शिवा, आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? आणि शिवा म्हणाला, भय राज, जातो की, पण शिवा याचा परिणाम काय होईल माहितीये तुला? होय राज, मी सिद्धीला भेटायला गेलो तर सिद्धी मला ठार केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच ना राजा, एवढंच ना. पण राजा, राजा तुम्ही सुखरूप विशाळगडावरती पोहोचलात ना राजा, तर माझ्यासारखे लाख शिवा नावे तयार होतील. आणि राजा, राजा एवढी जर संधी मला तुम्ही दिली ना राजा, तर या शिवाच्या जीवाचं सोनं होईल राजा, एवढी संधी द्या. त्यावेळेला महाराजांनी शिवाला कडकडून मिठी मारली आणि त्यावेळेला महाराजांच्या डोळ्यातला अश्रू शिवाच्या पाठीवर पडला आणि शिवा म्हणाला, राज, ओ राज, ओ आमच्यासारख्यासाठी आपल्या डोळ्यातून अश्रू आलं, आणखी काय पाहिजे या शिवाला? पडलेल्या एका टिपासाठी मरण पत्करेल हा शिवा. आणि मग ठरल्याप्रमाणे 600 मावळे बाजीप्रभू बांदल महाराजांची पालखी घेऊन निघाले. दुसरीकडे शिवा काशीद यांची पालखी घेऊन निघाले. कसे?
कसे कसे?
रात्रीच्या पहिल्या प्रहरास, रात्रीच्या पहिल्या प्रहरास, रात्रीच्या पहिल्या प्रहरास 10च्या सुमारास गड उतरण्यास, गड उतरण्यास शिव पालखीत बाजी संगती, पावसानं ओली झाली धरती, रात अंधारी मावळ चालती. दुसऱ्या पालखीत शिवा काशीद मोठ्या रुबाबात चालला दादा. दोन दिशेला दोन पालख्या केलेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातला. पालखीतनं शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं. तोवर बातमी आली, हुजूर हुजूर शिवाजी भाग गया, शिवाजी.
भाग गया. सिद्धीला काही कळना, त्याने म्यानेतून तलवार काढली, शिवावर धरली. सच बता, सच बता, तू कौन है, वरना मारा जाएगा. त्यावेळी शिवा हसला आणि म्हणाला, अरे अरे, जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय कमी आहे का? आणि कडाडला सिद्धी, सिद्धीची तलवार चालल्या गेली, शिवावर धरल्या गेली, शिवा मारल्या गेला. अरे शिवा संपला हो, शिवा संपला. ज्याने स्वराज्यासाठी, छत्रपती शिवाजी राजांसाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, त्या शिवा काशीद यांना हा शाहिरी मानाचा मुजरा. तोवर इकडे बाजीनं गजापूरची खिंड गाठली आणि बाजी म्हणतायत, राज राज, आता येळ करू नका, आता येळ करू नका, तुम्ही निम्मी फौज घेऊन विशाळगडावरती रवाना व्हा, आम्ही या खिंडीत राहून शत्रूंना अडवून धरतो. पण राज म्हणतायत, नाही बाजी, बाजी, जीवाची बाजी लावून आपण इथवर आलोय ना, आता जे होईल ते मिळून करू. पण बाजी म्हणतायत, नाही राज, अहो राजा, राजा लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला, काय? उभा राहून बाजी खिंडीला विनवणी करी शिवबाला, तुम्ही सुखरूप इथं जावा, तोफ उडवावा त्या इशाऱ्याला, तुम्ही गेलं पाहिजे प्रथम विशाळ.
तुम्ही गेलं पाहिजे प्रथम विशाल गडाला, तुम्ही गेलं पाहिजे प्रथम विशाल गडाला.
राजा, आता तुम्ही या बाजीची काळजी करू नका, कारण आलो आलो आताची तिला, आलो आलो आताची तिला, मी ठार करतो सिद्धीला, बाजीचा ताव तो वार करतो मी ठार दुष्ट शत्रूला, धर्म सत्य व्हावा माझा याच वक्ताला. राजा आपण जावा राजा. आणि मग काय घडलं? काय सर युद्ध तांबड फुटुस्तर, दिवसाचा दुसरा प्रहर, दांडपट्टा भाले तलवार, काही थकले बाजी क्षणभर, लाल लाल झाली सारी खिंड. रक्ताने भिजले बाजी, थांबाया होई नाराजी, तमा नाही मला र माझी, कधी पोचल.
तेथे गडावरी.
राज शिवाजी जी, राज शिवाजी जी.
कधी पोचल तेथे गडावरी.
राज शिवाजी जी, राज शिवाजी जी.
इंच इंच जखमा अंगावरती झालेल्या आहेत आणि अशा वेळेला सपकन असा गोळीचा वार बाजीला लागलेला आहे. पण तरी बाजी म्हणतायत, राजा, ओ राजा, आपण अजून गडावरती पोहोचला नाहीत राजा. जोवर आपण गडावर पोहोचणार नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही राजा, तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही. आणि अशा वेळेला तोफांचा आवाज झाला. धडाधडा आवाज कडाडला. धडाधडा आवाज कडाडला, इशारा बाजीला न तोफेचा गोळा, तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचा.
घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन गेला बाजीचा प्राण. दिल्या शब्दाची ठेवली जाण, बाजीने केले जीवाचे रान जी, बाजीने केले जीवाचे रान जी, बाजीने केले जीवाचे रान जी.
आणि म्हणतायत राजे, धन्य बाजी धन्य. जर का या खिंडीतली माती पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा, इथे सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. जर का खिंडीला कान लावला तर बोल ऐकू येतील. असं होते स्वराज्य सूर्य, दाविले शौर्य, वर्णावे कार्य, लढली ती गजापूरची खिंड.
लढली ती गजापूरची खिंड, लढली ती गजापूरची खिंड.
वीर बाजी प्रभू बलदंड,
अजरामर केली पावन खिंड आजी, अजरामर केली पावन खिंड आजी, अजरामर केली पावन खिंड आजी.
चूक भूल माफी करावी, ध्यानी धरावी, कीर्ती वर्णावी, कीर्ती वर्णावी, कल्याण कवीचा हा छंद.
कल्याण कवीचा छंद, कल्याण कवीचा छंद.
वंदितो गुरु देवानंदन,
गातो शाहीर रामानंद आजी, गातो शाहीर रामानंद आजी, गातो शाहीर रामानंद आजी.